तुला कळतंय का? हा, अरे पुरीसाठी माझं म्हणजे संस्कार झालं होतं की बरं बरं का?
तुम्ही सॉरी बिरी काय ऐकायचं?
बरोबर चालतंय, हा, ऐकाय.
तुम्ही मारा हाना त्यांना त्यांना.
इकडे थांबते आता, बघून हसू येत असं.
तुला काय कळतंय का? हा? त्या पोरीसाठी माझं नाव नाव घालवायचं चाललंय काय? हा, कळतंय का तुला? कळतंय का? हा, होय होय.
हा.
हा? कळतंय का?
अगं म्हणलं परवा दिवशी सयाजी पार्कला जायचंय ग.
अरे देवा, हसू नका आपल्याला.
चला.
चालतं का?
हा, स्टार्ट.
तर सांगितलेलं कळतंय ना? लय- हा?
ए बबल्या, हसू नको रे.
पडशील बाळा मग.
असं जाणार आहे का?
हा, ती इकडे येणार आहे.
सायकल घेऊन जाणार आहे?
माझी एंट्री नंतर.
परत आहे का? आता असं घेतलाय
माझं घर दिसतंय घरी.
आता
उडी मारली.
करा चालू. ए, मारा, मारा, हा?
थांबून उतरणार आहेत ना? येऊन उतरणार आहेत ना?
स्टार्ट म्हणा, झालं का?
हा.
मारा, मारा, करा चालू. कंटिन्यू ठेवा, तोडू नका, कंटिन्यू ठेवा.
सांगितलेलं ऐकायचं आणि वाईट मार्गाला लागायचं नाही. मी तुम्ही केलेलं काही तुम्हाला अटकाव द्यायचं नाही. लगेच द्यायचं, हा? बरं का?
मारा, मारा, मारा.
कळतंय ना?
मारा.
कळतंय का तुला? कळतंय का? हा? होय. ह्याच्यात, हा? होय. ह्याच्यासाठी काय? हा? सगळं आहे दिलं की सगळं.
हा, आता नाही द्यायचं, आता नाही द्यायचं, आता नाही द्यायचं.
होय, हा? कळतंय का? परत असं करा, असं करायचं.
बस पोरांनी घेतलं म्हणा.
गाडी बसा दोन.
दादा, नंबर डायल करा.
तू थांबायचं का? थांबा. त्यांना उतरताना येऊ दे.
नाही दिसत का एवढं?
तुम्ही जरा
मी येऊ काय? कशाला?
कट घेतो उतरताना गाडीवरून आले, उतरले त्यांनी, उतरले थोडं.
घ्या, घ्या, हा.
हा, बस. असं लावा. उतरलेले आहेत.
उतरले का?
हा, उतरा. हा. ओके.
हा, आता काय करा, हे ह्यांचा क्लोज घ्या.
आता सरांची स्माइल तुटत नाही.
ह्यांचा क्लोज घ्या. ह्यांनी म्हणायचं, ह्यानं चोरलेत माझे दागिने. तुम्ही.
म्हणायचं
थोडं मागं
आवाज काही येणार नाही फक्त.
दागिने कोणाच्या हातात द्यायच्यात मम्मी?
माझं मी देऊन टाकतो.
हा, दागिने पुढत घ्यायचं आणि ह्यांनी घ्यायचं पोलिसांनी.
दागिने क्लोज घेऊ द्या.
मुवमेंट त्यांनी.
हा, मोठ्यानं म्हणायचं, रागानं दाखवायचं नाही.
रागानं सांगायचं माझं ह्याला.
आवाज घ्यायचाच नाही, फक्त तुम्ही म्हणत राहा, तिथं म्यूट करतोय आवाज. मोठ्यानं म्हणा.
हा, स्टार्ट.
थांबा एक मिनिट. इकडे या की तुम्ही, येरकर सर, इकडे या.
जवळ आहे ते. आहे बघ पलीकडे असं इकडे तोंड करून पुढं सर, पुढं बस.
असं म्हणू का? हो साहेब, ह्यानं चोरल्यात बघा माझं दागिने.
हीच आहे, हीच आहे, हीच आहे.
हा.
परत धरायचं की जाताना न्यायचं.
मी मारतोय तरी एका ठोका टाकला.
घाला साडी चांगली.
हो साहेब, ह्यानं चोरल्यात माझं दागिना. हीच आहे, हीच आहे.
अरे नालाय का कुठं आहे ते गप गुन्हा सांग बरं.
देते लवकर. खिशात खिशात असतील बघ.
दे, पोलिसांच्या हातात द्या.
सगळे अजून आहेत का?
हरामखोर कुठला.
बस गाडीवर चल.
चल बस गाडी चल.
हा, धरा. बसा गाडीवर.
कशाला आता मी बाप असून कसं सोडून द्यायचं? राहू दे एवढी बार मी म्हणतो.
नाही नाही नाही, पोलीस स्टेशनला कारवाई केल्याशिवाय ती तसं कसं?
बोलून बोलून थोडं बोललेलं दाखवून.
कसं आहे?
आणि करा की मग तिथनं क्लोज घ्या की मग.
तिथनं घे.
पुढंच घ्या की.
जवळ असं देताना किंवा ही ठीक आहे, परत धरलंय आणि सगळं घ्या दागिने.
इकडूनच घ्या close, इकडून. भारत सर घ्या त्याला.
इकडं तोंड करून सांगा.
घ्या तुम्ही तिथं.
आणि त्या पाय पण
मी दिसते काय? अरे अरे, मी कशाला?
दिसतंय सगळं, जास्त नाही ना तो खिशात माझं.
कॅमेरा कसला भारी आहे अगं ह्यांचं मम्मी.
पैसे जास्त दिले त्याला.
40,000.
हा.
स्टार्ट का मॅडम?
हा, स्टार्ट.
देऊन टाक त्यांचे दागिने आणि परत असले उद्योग करू नको. ठीक आहे साहेब.
आता इथे दागिने मिळालं त्या नालायकाला सांगा जरा व्यवस्थित. ए चल रे.
साहेब राहू द्या एवढे बार.
थोडे बार पोलीस स्टेशनला तुझी पंचनामा करतो.
हा, बसा.
बसा अतुल सर.
थांबा थांबा.
बस.
जा जा.
ध्यान लावलं नाही का? लावायची मजबुरी आहे का?
अहो, घेतला की.
घेतलाय.
या या.
त्यांनी चोरी केली.
आहे ते शांत.
हो साहेब, ही बी साथ देतेच बघा.
होय, हे मेन आरोपी आहेत काय?
वडीलधारी माणसानं सांगायचं असतं.
काय चाललंय म्हणलं मग.
दोस्तानं तुला सुद्धा माहिती आहे.
हा, घ्या हात, हात खाली घ्या. बघूच ना मग. हा, घ्या हात वर.
आपलं कुठलं गाणं आहे?
चला.
हाय, नमस्कार. तर आपलं माधवीताई साठे यांच्या चॅनलचं गाण्याचं शूट चालू आहे. नवरी झाली नवरी झाली ग र.
तुझी नवरी झाली रे.
तुझी नवरी झाली र. तर या गाण्याचं शूट आहे. तर सर्वांनी माधवीताईच्या चॅनलला बघा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. माझ्या बी चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा. आणि नाहीतर तिचं सांगितलं म्हणून तिच्या चॅनलवर जाचाला तुम्ही. तर हे दाखवा कोण कोण आहे.
दाखवले सगळे.
तर मी ह्याच्यात तिची आई झाली या, ते वडील झालेत, ते हिरो आहेत, ते कॅमेरामॅन दादा आहेत, ही आपली हिरोईन आहे, तिथं भैया आहे आणि पोलीस इन्स्पेक्टर पण आहे तिथं.
सोनं नाणे.
बघा, पोलीस इन्स्पेक्टर पण आहेत आणि प्रेक्षक पण आलेत बघायला शूटिंग कसं करतो आपण ते.
येत आहे माझ्याकडे फोन. Hi guys.
Hi guys, हे आपले भारत सर. तुमचं गाणं नाव सांगा की अहो. बघा मग.
जिला काळजात दिला मी आसरा, तिला आवडत होता दुसरा, या गाण्याचा निर्माता अभिनेता मीच आहे. आणि नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. गाणं कसं वाटलं ते तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. चॅनलचं नाव आहे Bharat Nana Gaikwad official channel.
Subscribe करा, सर्च करून बघा गाणं कसं वाटतंय. Okay, bye.
हम हे यम.
यम.
माधवी.
गावापासून सुरुवात झालेली माधवी.
नमस्कार.
हे मुलाचे बाप आहेत, चोरट्या मुलाचे बाप. म्हणजे ह्याच्यात
सगळीकडे व्लॉगिंग.
गाण्यामध्ये फक्त, रिअल मध्ये नाही.
बापाचे संस्कार नाही तसे.
अतिशय चांगले संस्कार आहेत. उठाचं तुझ्या आयला मॅडम तुमच्या बरोबर.
ए मम्मी, हो ना साईडला.
इथं घ्या हात थोडं वर. मगाशी अशी होती, परत अशी झाली.
घेऊ काय आणखी? हे गेलं की तुम्ही येणार आहे ना, ह्यांना जाऊ दे.
पुढे येऊन घे की जरा पुढे येऊन.
दिसतंय की त्यांच्या मध्ये मध्ये येते मी हो, असा विषय आहे.
पुढे या थोडं बस, हा.
तुला थोबडच दिसतंय तुम्हाला मग काय तर.
तुम्ही तिथनं जाताय का?
त्यांच्या मागे.
तुम्ही पण येताय फ्रेम मध्ये परत.
असं.
थांबा थांबा, त्यांना जाऊ द्या. थांबा, त्यांना जाऊ दे.
गाडीचं पेट्रोल.
सर, जाऊ द्या. तर इकडे कॅमेरा.
आमच्याकडे कॅमेरा.
बर.
असा.
हां, ते इथनं जाते.
हा, आणि चालत जातो मग ते आमच्या संग कॅमेरा.
थोडं सावलीत या थोडं.
थोडं पुढं या तुम्ही. बस बस बस, लय झालं. थोडं माग सावली. हां, तुमच्या फोटो झाला.
त्यांना पलीकडे जाऊ द्या सावलीत.
त्या साईडला घ्या त्यांना, त्या साईडला.
ड्रेसवर ऊन येत आहे आधी मध्ये, चेहऱ्यावर पण अर्धवट कसं दिसतंय. पलीकडच्या बाजूला जावा दोघं.
फांद्यांच्या इथे ये की नीट.
सावलीत जावा जरा.
तू तू त्या साईडला जा.
हा, अशी सायकल उचलून पलीकडे.
ती नाही, ही त्या साईडला जाऊ देत नाही. एक मिनिट.
ना, फरशी आहे, पैसे काय इकडं नाही ते लय
हा, तिकडं.
मागं ते कसं दिसतंय ते जा ह्यातनं कसं येणार असं येऊ द्या पटांगणात.
मग तिकडे जाऊ दे का पाठीमागं?
तिथं हा पाठीमागं जाऊ द्या आपलं. ते चेहऱ्यावर ऊन होतंय, ड्रेसवर ऊन होतंय. हा बस, ओके. तिथं तुमची चर्चा करत येत आहे. मागचे ते गुरु ये.
केस नीट कर की.
ब्लर होतंय ते. फोकस यांच्यावर लाव.
काय करायचं इकडे बघा आधी सर.
आता तुम्ही दोघा फोकस इकडे घ्या.
त्या माझ्या पाठीमागं येते त्या, मला म्हणते त्या, मी ह्यांच्याकडे बघते.
बर.
आणि हे अवघड, मग मी ह्यांना बघते, काय नाही म्हणते, सरळ जाते.
मग त्यांना सोबत यायचं का तिथं थांबायचं?
सोबत यायचं.
हा, मग त्यांना सांगा, थांबतील.
त्यांना सांग की अगोदर. हा.
तुम्ही थोडं पाठीमागं या त्यांच्या.
ऍक्शन म्हणा तुम्ही हा.
हा.
म्हणजे त्यांनी ऍक्शन म्हणले की
त्यांना यायचं विचारायचं कुठं चालला म्हणून.
नाही, ती मम्मी आहे माझी.
बर.
मला म्हणते त्या, काय झालं, का थांबली?
मम्मी नटून आली.
थोडं पाठीमागं जावा अजून.
आणि आम्ही कोणाची मम्मी?
तुम्ही दागिनावाले आहे, ते त्यांची मम्मी आहे.
आणि
मम्मीचं गजर लय झालं.
मग सरने त्यांना वाटत होतं ती पोरगी आहे.
हा, त्यांना यायचं नाही त्रास.
मिक्स भेळ झाली सगळी.
ती मम्मीनं गजर जरा जास्त लावलं.
या, येऊ द्या. तुम्ही या पुढं थोडं थोडं.
ए बर चल.
हा, येऊ विचारा त्यांना. तुम्ही जायचं असं गाडी चालू करून थोडी गाडी पलीकडे घ्या.
आणि मग माझ्या पोराला मी कशी आरोप करेन?
नाही, तसं काय सिच्युएशन नाही, असं तोंडाने काय सांगायचं नाही तेव्हा हे काय
थोडी सर अशी मागे घ्या गाडी.
मागं.
गाडी मागे घ्या ना थोडं, फरशीखंड जाऊ द्या पलीकडे. ते लय जवळ नव्हतं. बस, ओके.
अरे अरे.
या पुढं अशी. हा, असं जाऊ आता. हा, बस असं थोडं इकडे करा, इकडे.
चालतंय ना?
हा, हात, हा, हाता इकडे घाल. हा, जाऊ द्या.
कसली वळणं लावताय लेकरांना, काय करताय?
ओ थांबा, या इकडे. ते हो मावशी, ते इथनं गेले नाहीत पर्यंत चालत एवढे का? म्हणजे कसं बरोबर वाटत जरा. सायकल घेत असं चालत.
लय वड आई लय लांब जाईल तर मग कसं
सिच्युएशन अशी आहे की मुलाला बघितलंय, बघता क्षणी मी प्रेमात पडली आणि स्वप्न सजवलंय पळून जायचं ना अमकं तमकं, आणि परत आई येते परत स्वप्नात पोलीस आलेलं बघतात, मग हवा टाईट झाली, मग हवा डिझेल झाली आणि मग ही काय प्रकार आहे?
का थांबली?
बघता क्षणी प्रेमात पडणारा व्यक्ती असा असू शकतो का? हे माइंड मध्ये केलंय तर आई म्हणते चल ना आपल्याला जायचं होतं, काय झालं?
बरोबर.
सिच्युएशन.
चालतंय. हा, तर थांबा, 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 थांबा.
लय गडबड
हे
माझं काय
ते गजल थांबा हे.
हा, ती इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
पुढे
सगळं
पुढे हात मग रे बदल्या डबल करावं लागते.
नाही, माझं नको, त्यांचं घ्या. माझं नको.
हो, का जाऊ द्या. हा, स्टार्ट. जाऊ द्या गाडी. हा, या मावशी.
मावशी या, चला म्हणा तिला, मम्मीला, मम्मीला.
चालली हातानं कोण व्हायचं?
मावशी.
त्यांना असा हात करायचं, कुठं चालला म्हणायचं. तुम्ही जाऊन थांबलाय बघत.
तिथं जा आणि त्यांचा तेवढा क्लोज काढ.
क्लोज.
हा, क्लोज घेऊ दे ना ग.
हा.
हो का सर? सर, सर, तुमचा.
रिटेकचा नको व्हिडिओ.
लय वेळा घेतला.
पुढं थोडं तुम्ही नुसतं असं
सायकल उचला, स्टँड लावा किती.
ते स्टँडच लावा लागेल.
गावा मागं थोडं सावली.
कुठं चालला? थोडं मागे सायकल.
का थांबली? कुठं मग? का थांबली म्हणे बरं का?
असं जर आलं तर चालतंय, चांगलं वाटतं बघायला ना.
चल की पुढं.
हा, बस.
मीच दिसायची.
कॅमेऱ्याच्या फक्त मागं.
का थांबली? चल की पुढं पटापट. हा, लगेच बोलायचं. चल.
घ्या की मावशी.
हा, या.
का थांबली? चल की पुढं.
परत इथून जाणार आहे तुम्ही, है का पार्किंग?
तुम्ही थांबा बोलत, तुम्ही थोडं मागे सायकल.
मला चालेल.
हा.
आधी.
अजून एक दोन टेकलं त्याच्यात. कारण ते कसं आहे.
आता फ्रंट घेतलाय ना?
थोडं थांब. इकडे तोंड करून त्यांच्यावर ती बोलते ते काय.
फ्रंट घेतलाय ना आता ह्यांचा येताना असा बॅकनं घेऊ की इथून इथून, म्हणजे ते येईन होतं ते पण दिसतात रे.
थोडं.
हा, असं ते नाही काय अडचण. हा. दिसतात तेवढं वाद झालं.
परत घे ना मला.
हा? म्हणजे दोन तीन टेक असलं का नाही कुठलाही मॅच करता येतो.
थोडं मागे जाऊ. यायचं असं, असा हात लावायचा. तुम्ही डायरेक्ट असं करताय. हा, थोडं मागे जावा.
तिला म्हणाव कुठं आहे, घरी चल, चल घरी.
इथून घे बरं मधनं.
अरे अरे अरे, माझा हात पाय मोड.
धन्यवाद. चला, बॅक साईडला घ्यायचं.
हा.
आणि आम्ही त्या कोपऱ्यातलं वळूस्तवर तुम्ही घ्यायचंय. साईडला पेज ठेवायचा मला शब्द टाकायसाठी, तात्पर्य टाकायसाठी.
जाताना.
हा, सर आहेत की सांगते तुम्हाला बरोबर. मी त्यांना सिच्युएशन समजावली. चला.
स्टार्ट.
काय वळण लावताय, काय शिकवताय, असलं कुठं असतं होय? हा. बापाचं लक्ष पाहिजे, आईचं लक्ष पाहिजे पोरावर. पोरगं काय करतंय आपलं? आज एवढी चोरी केली, उद्या फोन करल, उद्या मोठ्या मोठ्या बँकेत पडल, काय बी करल, सगळं बसणार आहे का? हा, चक्क शेजारपाजाराची घरं तुम्ही सोडना म्हणल्यावर ना.
कट. बस बस चार.
काकू. नाही पडत. वाव.